मान्यवरांना विनंती आहे, व्यासपीठावरती यायचं.
बोडके, गव्हांजे, रेड कास्टूम, अवधूत तानाजी.
पैलवान विकासराव भोईर, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं मनपूर्वक स्वागत.
प्रेम देशमुख, सडवली, ब्ल्यू कास्टूम. चला लवकर. 28 32 किलो सर्व पैलवान तयारीला लागा. मंगेश श्याम ढगे, टाकवे यांना बाय आहे. वीर टकले कोण आहे? वीर. हा, श्लोक, श्लोक कोण आहे? श्लोक. हा, चालू करा कुस्ती.
या ठिकाणी एक सूचना आहे, कृपया ज्या मान्यवरांचा नामोल्लेख होईल त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचंय.
ओपन गट होतोय, ओपन. ऐका, बाहेरचा माईक क्लिअर करा, बोला.
या ठिकाणी मावळ केसरी विश्वास वाघोले, आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेशराव गायकवाड, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. बबनराव कालेकर, अंकुशराव पडवळ मान्यवरांना विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण या ठिकाणी आपण मैदानामध्ये यायचंय. सन्माननीय अंकुशराव पडवळ, बबनराव कालेकर, माजी सरपंच बाळासाहेब पारखी ज्यांचा नामोल्लेख होत आहे त्यांना विनंती आहे, कृपया आपण मैदानामध्ये यायचंय.
स्वराज शेखर बोडके.